मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे dividend दोन प्रकारचा असतो, intrim dividend आणि final dividend. तर काय आहे ते dividend, यांचे काय फायदे आहे आणि यांच्यामध्ये काय फरक आहे, तर जाणून घेऊया आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये. बघा, सगळ्यात अगोदर ज्यांना माहिती नाही dividend काय आहे, मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगते की dividend म्हणजे काय, की कंपनीने कमवलेला जो नफा असतो तो शेअर होल्डरला वाटणे. बघा, dividend बद्दल मी तसा डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ज्यांनी पाहिला नाही त्यांनी पाहून घ्या. ठीक आहे. आता बघा, ह्या dividend चे दोन प्रकार असतात, एक इंट्रीम आणि एक final dividend. तर intrim dividend म्हणजे काय बघा, की intrim dividend हा वर्षभरामध्ये कधीही दिला जातो, मेनली तो क्वार्टरली किंवा हाफ इयरली दिला जातो. म्हणजे जेव्हा कंपनीला नफा होतो तर त्यावेळेला कंपनी काय करते, म्हणजे जे कंपनीचे बोर्ड ऑफ डायरेक्टर असतात ते ठरवतात, पूर्णतः त्यांचा निर्णय असतो की dividend द्यायचा की नाही द्यायचा, जर द्यायचा असेल तर तो किती द्यायचा किंवा केव्हा द्यायचा, बरोबर. त्याला म्हणायचं intrim dividend. आणि हा dividend जो आहे तो कितीही वेळेस दिला जातो, बरोबर, दिला जाऊ शकतो. आता काही कंपनीज एकदा, दोनदा, तीनदा, कितीही वेळेस हा dividend देतात, बरोबर. आणि हा जसं मी तुम्हाला सांगितलं की मेनली काय होतं, क्वार्टरली नफा झाला कंपनीला किंवा हाफ इयरली, तर त्यावेळेला हा dividend दिला जातो, बरोबर. याला म्हणायचं intrim dividend, बरोबर. आणि final dividend म्हणजे काय बघा, तर final dividend हा वर्षाच्या शेवटीच दिला जातो आणि एकच वेळेस दिला जातो, बरोबर. म्हणजे जेव्हा फायनान्शियल इयर संपतं त्यावेळेला वर्षभराचं जे काय कॅल्क्युलेशन असतं कंपनीचं, म्हणजे आता नफा तोटा, तर खरं तर नफाच असणार, कारण जेव्हा नफा असतो तेव्हाच कंपनी काय करते, dividend देते. मग किती नफा झाला, त्या झालेल्या नफ्याचं नेमकं काय करायचं, कंपनीच्या ग्रोथसाठी किती ठेवायचा, किंवा ठरलंच त्यांनी की dividend द्यायचा आहे तर तो किती द्यायचा, हे सगळं कॅल्क्युलेशन केल्यानंतर जी agm होते, ॲन्युअल जनरल मीटिंग होते, त्या मीटिंगमध्ये शेअर होल्डरसोबत डिस्कशन करून, बरोबर, म्हणजे बोर्ड ऑफ डायरेक्टर असतात ते काय करतात, शेअर होल्डरसोबत म्हणजे जे काय असतात, शेअरधारक असतात, गुंतवणूकदारक असतात, त्यांच्यासोबत डिस्कशन करून ठरवतात की dividend द्यायचा की नाही, जर द्यायचा तर तो किती द्यायचा, आणि ते सगळं ठरवल्यानंतर काय केलं जातो, तो dividend डिक्लेअर केला जातो, त्याला म्हणायचं final dividend. लक्षात आले intrim dividend आणि final dividend या दोघातला फरक. intrim dividend हा वर्षभरात कधीही दिला जातो आणि कितीही वेळेस दिला जाऊ शकतो, पण final dividend मात्र वर्षाच्या शेवटीच दिला जातो, जे फायनान्शियल इयर आहे त्याच्या शेवटी, आणि तो शेअर होल्डरसोबत डिस्कशन करून दिला जातो, बरोबर. आता बघा, intrim dividend काय दाखवतो, जसं मी तुम्हाला फायदे म्हटलं तर इंट्रीम dividend वरून कंपनीचा वान वारंवार होणारा नफा आपल्या लक्षात येतो, आणि फायनल डिव्हिडंडवरूनही आपल्याला काय कळतं की कंपनी जी आहे ती शेवटी नफ्यात आहे, आणि त्याचबरोबर त्या कंपनीची ट्रान्सपरन्सीही लक्षात येते, ती त्यांची शेअरधारकांसोबतची जी धारणा आहे इन्व्हेस्टरच्या प्रती तीही कंपनीकडून दिसून येते. म्हणजे हे सगळे काय आहेत, पॉझिटिव्ह पॉईंट्स कन्सिडर केले जाते. I hope तुम्हाला हे क्लिअर झालं असेल इंट्रीम आणि final dividend. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.